नेपाळच्या काठमांडूत पार पडलेल्या जागतिक परिषदेत badlapur च्या देवाभाऊ चष्म्यावर जगातील सर्वात स्वस्त चष्मा म्हणून शिक्कामोर्तब झालाय. महाराष्ट्र दिनाच्या दिवशीच देवाभाऊ चष्म्याच्या रूपात जगाला मोठी भेट मिळाली आहे. या परिषदेत badlapur च्या व्हिजन फ्रेंड साकिब गोरे या सामाजिक संस्थेनं सादर केलेला तेहतीस रुपयातील देवाभाऊ चष्मा आता अमेरिकेसह एकशे चाळीस देशांमध्ये पोहोचणार आहे. अंधत्व निवारण मोहिमेअंतर्गत डब्ल्यू एच ओच्या मार्गदर्शनाखाली नेपाळच्या काठमांडूत I A P B अर्थात जागतिक अंधत्व निवारण संस्थेमार्फत तीन दिवसीय शिखर परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. या परिषदेला एकशे चाळीस देशांचे सातशेहून अधिक प्रतिनिधी उपस्थित होते. या परिषदेत badlapur च्या व्हिजन फ्रेंड साकिब गोरे या सामाजिक संस्थेनं सादर केलेला तेहतीस रुपयातील सर्वात स्वस्त चष्मा चर्चेचा विषय ठरला. परिषदेसाठी आलेल्या सर्वांसाठीच हा चष्मा कुतूहलाचा विषय होता. त्यांनी व्हिजन फ्रेंड साकिब गोरे यांच्या स्टॉलला भेट दिली, तसंच किंमत ऐकून आश्चर्य देखील व्यक्त केलं. I A P बीच्या अध्यक्षा कॅरोलिन केसी, सीईओ पीटर हॉलंड, युनायटेड नेशन्सचे अँबॅसेडर वेबसन, डब्ल्यू एच ओचे स्टुअर्ट किल आणि इतर मान्यवरांनीही स्टॉलला भेट देऊन हा जगातील सर्वात स्वस्त चष्मा असल्याचा शिक्कामोर्तब केलं. सध्याच्या घडीला जगभरात एक पूर्णांक एक अब्ज लोक चष्म्यापासून वंचित आहेत. यात आफ्रिकन देशांसोबत अमेरिकेचाही समावेश आहे. जगातील तळागाळातल्या लोकांपर्यंत हा चष्मा पोहोचावा या उद्देशानं साकिब गोरे यांनी संपूर्ण भारतीय बनावटीचा चष्मा बनवला आहे. व्हिजन फ्रेंड साकिब गोरे या संस्थेनं तेहतीस रुपयांपासून दोनशे साठ रुपयांपर्यंत देवाभाऊ चष्म्याची सिरीज बनवली आहे. badlapur दौऱ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर सभेत या चष्म्याचं कौतुक केलं होतं. आता काठमांडूतल्या समिटनंतर अमेरिका, आफ्रिकन खंडातील देश, फिलिपाईन्स, सिंगापूर, इथिओपिया, दक्षिण कोरिया, आशियाई तसंच आखाती देशांसह जवळपास एकशे चाळीस देशांमध्ये शून्य पूर्णांक अडोतीस डॉलर म्हणजेच तेहतीस रुपयातील चष्मा उपलब्ध होण्याचा मार्ग मोकळा झालाय. या निमित्तानं badlapur सह महाराष्ट्राचा डंका जगभरात वाजणार आहे.
चष्म्याची निर्मिती तेराशेमध्ये झालेली आहे आणि अद्यापपर्यंत एक पॉईंट एक बिलियन लोकांना चष्मा भेटलेला नाही आहे. मनुष्याच्या आयुष्यातील तिन्ही बदलांमध्ये लहानपण, तारुण्य आणि म्हातारपण चष्म्याची फार गरज असते. आणि शिक्षण कमी झाला तर तारुण्यामध्ये काम कमी होतो, तारुण्यामध्ये काम कमी झाला तर म्हातारपणामध्ये माणसाला त्रास होतो. सर्व ह्या गोष्टींचा आर्थिक नियोजनवर भार पडतो आणि आर्थिक नियोजन भार पडला तर स्वतःच्या आर्थिक नियोजनवर नियोजनवर देशाच्या आर्थिक नियोजनवर व जगाच्या आर्थिक नियोजनवर दृष्टिदोषाचा हा प्रचंड भार पडतो. म्हणून आम्ही एक विचार केला का डब्ल्यू एच ओने सांगितला होता का स्वस्त चष्मा हवा आहे, तर का नाही स्वस्त चष्मा तयार करावा, म्हणून आम्ही हा देवाभाऊ सिरीज हा चष्मा बनवला व आजच्या समिटमध्ये सर्वांसाठी उपलब्ध करून दिला. याची किंमत फार फक्त तेहतीस रुपये आहे.
जगाच्या एकशे चाळीस देशांमध्ये हा चष्मा पोहोचणार आहे आणि इथे सर्व लोकांनी व्हिजिट केली माझ्या बूथवर आणि कुतूहलने विचारत होते का हे तेहतीस रुपयात भेटू शकतो का? हो, मी सांगितलं हे मेड इन इंडिया आहे, देवाभाऊ सिरीज सर्वांना तेहतीस रुपयातच भेटणार आहे.
And particularly we're impressed with the Devabhau um, spectacles and the importance of that to children, particularly because children, as you know, damage things easily. And it is very useful for drivers, again, because dr- drivers need to have spectacles and their eyes checked regularly in order to be safe. We encourage this project and we look forward to collaborating with the Caribbean and India on this project.
Uh, my name is Kevin White. I'm from the United States of America, uh, representing a company called Global Vision twenty twenty. Uh, and we um, use, we're talking about using these Devabhau glasses. They're, they're excellent quality, um, beautiful glasses, really well made, and we're really excited about the collaboration between our two companies.
Thank you, Vision Friends, for making the dream came true for a lot of people worldwide. You are giving those specs and uh, making them affordable and accessible for everyone around the world. Thank, Thank you, Devabhau.
खूप चांगला काम, खूप चांगला काम, देवाभाऊ.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebookवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.